नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? मजेत ना? आज आपण पाहूया सिलेंडर कसे बदली करायचे ते. बऱ्याच महिला अशा असतात की ते सिलेंडर बदली करायला त्यांना येत नाही, ते बऱ्याच वेळेस अडचणीत येतात. तर त्यांच्यासाठी मी खास टिप्स सांगणार आहे. आपल्याला संपलेलं सिलेंडर आहे हे, तर आपल्याला आता चेंज करायचं असल्यावर आपण हे आता बंद केले. हे खाली बटन असं खाली केलं की हे ऑफ झाले आणि हे असं वरी केलं की ऑन झाले. तर आता आपण बंद केलेलं आहे आणि असा खटकन आवाज आला की हे निघतो आणि कदाचित कधी कधी तर आवाज पण येत नाही, तर तुम्हाला नंतर सांगते टिप त्या. तर आता नवीन सिलेंडर लावूया आपण. हे बघा, ह्याच्यावरचं प्लास्टिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे असं हे प्लास्टिक आपल्याला बाजूला करायचं आहे. का असं करून आपल्याला सिलेंडर थोडंसं असं करायचं आहे आणि आपल्याला ही कॅप अशी काढायची आहे. तर कॅप निघाल्याच्या नंतर आपल्याला तो सिलेंडर चांगला आहे का लीक आहे हे कसं ओळखायचं मी तुम्हाला एक टिप सांगते. त्याच्यात आपल्याला असं गिलासातलं पाणी त्यामध्ये ओतायचं आहे. असं ओतल्याच्या नंतर इथं जर बुडबुडे उठले तर समजायचा गॅस लीक आहे असं आपल्याला लक्षात येते. तर मग गॅसचे सिलेंडर ते वापरायचे नाही, आपल्याला चेंज करून नवीन आणायचे लीक होत असेल तर. यामध्ये सील रिंग आहे की नाही एकदा लक्ष करून बघा आणि नसेल तर तुम्ही गॅस सिलेंडर चेंज करून घ्या. आता आपण रेग्युलेटर लावूया. रेग्युलेटर लावताना आपल्याला हे वर खाली वर खाली इथं आता हे बघा असा वर खाली वर खाली होत असतो. तर मी तुम्हाला एक करून दाखवलं आहे. तर आता आपण लावूया. याच्यामध्ये असं घ्यायचं आहे आपल्याला आणि हे बघा असा असा आवाज येतो. काही वेळेस तर आवाज पण होत नाही लावताना. तर आपल्याला काय करायचं आहे, आवाज नाही झाल्यावर असं दोन वेळेस आपल्याला हाताचं असं प्रेशर देऊन वरी उचलायचे. नाही लागलं तर सहजच निघून येतं हातात आणि लागलं तर फिट्ट आहे हे जाणवतं. तर मग आता आपण गॅस लावून बघूया चालू झाला का नाही. हे बघा, आपण रेग्युलेटर लावलेला आहे. तर रेग्युलेटरचा खटका आपण मग ऑफ ठेवला होता, आता ऑन करणार आहोत. ऑन म्हणजे वरी केला की ऑन होतो. तर आपण आता गॅस चालू करून बघणार आहोत. हे बघा, आता तुम्हाला चालू करून दाखवते. हे बघा, गॅस लागलेला आहे. तुम्हाला लक्षात आले ना माहीत, जसं जसं टिप्स सांगितलं तसं तसं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.